सूरज फाउंडेशन संचलित नव कृष्णा व्हॅली स्कूल स्टेट बोर्ड इयत्ता दहावीचा निकाल शंभर टक्के लागला आहे. शाळेत नव्वद टक्के गुण मिळवत कुमार प्रथमेश गजानन पोद्दार प्रथम क्रमांक पटकावला. कुमार सिद्धांत प्रशांत पवार हा विद्यार्थी सत्याऐंशी टक्के गुण मिळवत द्वितीय आला, तर कुमार स्वयं सचिन भोकरे हा विद्यार्थी पंच्याऐंशी पॉईंट वीस टक्के गुण मिळवत तृतीय आला आहे. पंच्याऐंशी टक्के गुण मिळवत कुमार शार्दूल समीर गोरे हा चतुर्थ क्रमांक संपादन केला. शाळेच्या दहा विद्यार्थ्यांना विशेष प्रावीण्य व अकरा विद्यार्थी प्रथम श्रेणी मिळवत उल्लेखनीय व उत्कृष्ट शंभर टक्के निकालाची परंपरा कायम राखली आहे. शाळेच्या या घवघवीत यशाबद्दल संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्रवीण शेटजी लुकंड, सचिव एन जी कामत, संचालिका प्राचार्य संगीता पागनीस, उपप्राचार्य प्रशांत चव्हाण सर, सूरज फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी यांनी अभिनंदन केले आहे. वरील सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना स्टेट बोर्ड मुख्याध्यापिका सुनीता पाटील तसेच सर्व शिक्षक वृंद यांचे मोलाचे मार्गदर्शन मिळाले आहे.